अमाय, बबिता येणार होती, अजून आली नाही गड्या. येते का नाही येत तर? हो आई म्हणे उद्या येतो अशी म्हणत होती. आली पाहिजे गड्या, लय कामं करा लागन नाही तर संध्याकाळी. लावून पाहू काय नाही तर बबिताले फोन, येते का नाही येत तर, वाट पाहिल्यापेक्षा. हो, फोनच लावून पाहतो ना. नाही राहू दे, नाही तर अजून म्हणन बबिता आई दहा दहा वेळा फोन लावते म्हणून. आईच्या गावाला गेली तर तिथे मले सुखानं राहू नाही देत अशी म्हणन नाही काय. नाही राहू देतो आता, फोन गिन नाही लावत. थोडा वेळ वाटच पाहून घेतो ना, येईन तर येईन, नसन याचं तिले तर तेच लावन फोन अन सांगन मले का आई आज नाही जमत बा, आज काही येऊ नाही शकत. आई काय झालं, काहून म्हटलं इकडच्या तिकडे घुमून राहिली? हा किती वेळची पाहून राहिली मी, इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे घुमून राहिली तू. हा काय झालं, बरं नाही वाटून राहिलं काय? अहो काही नाही झालं, बबिताची वाट पाहून राहिली मी, येते का नाही येत. मले म्हणे येऊन जाईन म्हणे लवकर 2 वाजेपर्यंत, पण अजून आली नाही ते, त्याच्यानं वाट पाहून राहिली मी, येते का नाही येत बा. येईन म्हणे वहिनी तर येईन संध्याकाळपर्यंत. हा अजून दिवस डुबाच आहे ना, मग तू कायले टेन्शन घेऊन राहिली? येते वहिनी, येतो म्हटल्यावर येतेच. नाही येवाच राहिलं असतं तर वहिनीनं सांगितलं नसतं काय? काही आज मी येऊन नाही राहिली बा, का पाहून घे जा तुम्ही कार्यक्रमाचं काय आहे तर बोलावून घे जा. आ काही ना काही सांगितलं असतं ना वहिनीनं. हो हो तेही आहे, येईन घेईन म्हणा, अजून दिवस काय गेला काय, हाय ना एवढा मोठा दिवस, येईन येईन 4-5 वाजेपर्यंत. नाही तर काय मग आता गावाला गेली तर आऊनचार पाहुणचार खाणं पिणं, हा अंग पाय धुवून आरामातच निघन ना, का येऊन जाईन इकडे आपल्या घाईनं. हो ते आहे, बरं जाऊ दे, आता फोन लावत होती मी पण आता फोन नाही लावत, वाट पाहतो. हो वाट पाय. काय म्हणत होती तू वहिनीला अजून? काही नाही म्हणत होती, आता बबिताची सवय पडली तर गमती नाही हो, ते घरी नाही राहत तर. बबिता बबिता. हे म्हणत होती मी इथं चटाया वटाया टाकणं, हा सोप्यावर किती जणी बसन, तिघी चौघी जणी, हा बाकीच्याले मग खुर्च्या ठेवू का काय चटई टाकू? बाकीच्या सोप्यावर बसन, बाकीच्या खुर्च्यावर बसन, टाकतं मग चटई, चटईवर सगळ्या जणी येऊन जाते. हो तर टाक ना मग, हा झाडझूड करून घे, चटई टाकून ठेवून दे. ठीक आहे ना, अजून काय करायला लागते? अजून काय करायचं आहे, रांगोळी घी काढून घेजो अंगणात, हा रांगोळी काढून घेजो. बरं ठीक आहे ना, तर आता सगळ्यात पहिले मी रांगोळीच काढतो, रांगोळी काढायला टाईम लागते, संध्याकाळ व्हायला टाईम आहे. हा तर पहिले रांगोळी काढून ठेवतो, मग झाडझूड करतो आणि मग चटई टाकन, नाहीतरी आता लेकर कचराच करन ना, डबल झाडा लागन मले. तर एकच एक काम डबल डबल नाही करत मी. आता लेकराले कचरा करू दे, फेकपाक करू दे आणि दिवसभर नाचू दे. हा 5 वाजता मस्त झाडू लावतो आणि चटई वटई टाकून ठेवतो मग. हो तशी कर, नाहीतरी यायले 7 वाजता टाईम दिला तर 7 वाजवते का आता 8 वाजवते काय माहीत आता. काढून घेतो मग मी रांगोळी. हो काढून घे ना, रांगोळी काढायला टाईम लागते ना, काढ मग. हो हो चाल गड्या, मी बी नाश्त्याचा प्लेटा काढून ठेवतो वेळेवर, मग इथं आहे काय आणि तिथं आहे काय कायले पाहिजे. प्लेटा चम्मच ग्लास कप गिप काढून ठेवतो, फराळाचंही काढून ठेवतो डब्बे डब्बे एका साईडनं. मग काय धरलं न देणं, मग इथं हुसका तिथं हुसका कायले पाहिजे. मग संध्याकाळचा स्वयंपाकही राहते, स्वयंपाकाची तयारी करा लागन. वरण भात मांडून देईन, मग काय भाजीनं पोळ्या राहते तर पोळ्या मग वेळेवर गरम गरम बनवता येते.
अन ताईच्या गावाला जाऊन राहिली म्हटलं मी आणि आई, तर जास्त काही घुम जा नका तुम्ही इकडे तिकडे, नाही तर जान मित्राबरोबर घुमाले, घरीच राहायचा.
अरे हो यार, नाही जात ना मी कुठं घुमाले, घरीच आहे, नाही जात मी कुठं. झाली काय तुमची तयारी?
हो झाली ना आमची तयारी झाली, आता निघतोच आम्ही. काहून कुठं जावाची प्लॅनिंग चालू आहे तुमची?
काय यार धारा, नेहमी प्लॅनिंग प्लॅनिंगच. हा कुठं जाईन मी, कुठं नाही जात म्हटलं, सोडून द्या लागन काय तुम्हाला?
आम्हाले आम्ही तिघी तिघी जणी आणि तीन तीन लेकरं एका गाडीवर जाणं होते काय? एका गाडीवर कसे सोडून द्यान तुम्ही? ॲटोतच जा लागन ना आम्हाले.
हो ॲटोचीच गोष्ट करून राहिलो मी. तयारी झाली असन तुमची तर चला म्हटलं, बसून येतो ॲटोत.
माई तर तयारी झाली, ताईची ना आईची माहित नाही बा त्या दोघी जणीची.
जाऊ दे, तुला विचाराच नाही लागत, मी आईलेच विचारतो आणि ताईलेच विचारतो. बाई, अ बाई.
काय म्हणतो रे?
काही नाही म्हणत, झाली काय म्हटलं तुमची तयारी? तयारी झाली असन तर चला म्हटलं, बसून देतो तुम्हाला ॲटोत. हा माझ्या मित्राचाच ॲटो आहे, चांगला आहे, माझ्या ओळखीचाच आहे तो. हा चालत असन तर चला, बसून देतो.
हो झाली ना तयारी गियारी झाली, निघतोच आम्ही आता. आई झाली ना तयारी, चाल ना मग आता पटकन, बबन बसून देतो म्हणते, चाल लवकर.
हो जाऊ ना. अन तुले म्हणत होती मी चिवडा लाडू बांधून ठेवजो नेवासाठी, तर ठेवलं त्या बांधून?
राहू दे ना, कायले पकडा लागते. हा मी ना घरून आणले, आता तू इथून बांधून दे जो. राहू दे, काही नाही न्या लागत, लय मोठा चिवडा बनवून ठेवलाय घरी, चिवडा लाडू करंजा
बनवून ठेवले असन तुम्ही घरी, पण ते तुया घरचं झालं. आ आता आम्ही येऊन राहिलो तर आम्ही काय खाली हाताने येऊ काय तुया घरी? काय हो तू बी, हा थोडं थोडं बांधून घ्यायला पाहिजे होतं तुनं बी, चिवडा लाडू शंकरपाळे. थांब आता बांधू दे मले पटकन. हा 5 मिनिट थांब रे, लाव तुया मित्राले फोन लाव, 5 मिनिट थांब म्हणा, येऊन राहिले म्हणा आई ताई. हा सांग त्याले.
ठीक आहे नाही, बांधून घेतो मी, थांबून ठेवतो ॲटोवाल्याला.
हो थांबून ठेव, येतो आम्ही पटकन. चाल बबिता चाल, लवकर बांधून घेऊ शिदोरी आणि चाललो जाऊ.
बरं चाल, राहू दे म्हणा तर तूही नाही ऐकत, घेऊन जाय घेऊन जाय, दे बांधून.
अहो न्या लागते, खाली हातानं नाही जा लागत. हा शांताबाईनं कसं बांधून पाठवलं, बबिता चालली बा म्हणून. हा दिली ना शिदोरी, मग आता माया घरून तू चालली तर मी देतो शिदोरी बांधून आणि फराळाचंही देतो. चाल मग.
हो हो.
अन धारा तू एक काम कर, खिडक्या खुल्या असन तर ते लावून दे आणि लॉक गी काढून समोर ठेव.
आई लॉक का लावा लागते, हे आहे ना घरी, बबनजी घरीच आहे, कडी लावून देऊ फक्त.
हाय ना रे तू घरी, घरीच राहशील ना?
हो आई, घरीच आहे मी, कुठं चाललो, घरीच आहे मी.
बरं तर लेकरायले की पाय त्याले चप्पल वप्पल घालून दे. हा त्याचे कपडे वपडे काय तयारी गियारी राहिली असन बाकी तर करून दे पटकन आणि चला मग, उशीर होऊन राहिला आपल्याला.
हो हो.
बापरे, पाहुणे तर आले.
हो आले ना पाहुणे, या नाही लागत काय मग?
या लागते ना, या लागते ना मामीजी, काऊन नाही, या लागते. अरे वा, सुनबाई आली, सुनीले घेऊन आल्या तुम्ही?
हो मग काय एकटं एकटं घुमाव काय, आणलं ना तिले बी. आता शांताबाईच्या घरी फराळाचा कार्यक्रम आहे तर बबिता म्हणे चाल आई म्हणे धाराले घेऊन, तर आलो मग आम्ही तिघी जणी. तसा तर आमचा येवाचा प्लॅन नव्हता, पण बबिता चाल आई चाल आई मागं लागली, चाल म्हणे वहिनीले घेऊन, तर चालले काले म्हटलं चाललं जाव, रात्रभर राव आणि दुसऱ्या दिवशी अजून घरी, नाही काय.
चांगलं केलं ना आल्या तर, चांगलं केलं दोघी जणी आल्या तर. राहा मस्त आता 2-4 दिवस जा जा आरामात पाहून पण करून.
नाही व कुठं 2-4 दिवस, उद्या जा लागते ना वापस. आता घरी पाहुणे घेऊन चालू राहते दिवाळीच्या यानं, पण चला म्हटलं आता शांताबाईच्या घरी जावाचं आहे, बबिताच्या घरी, त्याच्यानं फुरसत काढून आलो आम्ही, नाही तर येवाची काही इच्छा नव्हती आमची. आज थांबतो रात्रभर आणि उद्या वापस दुपारपर्यंत जेवण खाऊन करून.
हा काय घरी आले असते तर तुम्ही बी घाईच करता. हा घरी ये जा ना नाश्ता करायला मग.
बरं ठीक आहे ना, येईन ना, पाहीन मग उद्या गिद्या सकाळी गे.
हो पाहिजा, ये जा पण हा, सकाळी या, दुपारी या, कधी या, पण घरी ये जा, मी पहिले सांगून ठेवतो, नाही तर मग म्हणजा का सांगितलं नाही बा प्रीतीनं. आणि वहिनी तुम्ही पाठव जा म्हटलं आईले घरी. हा आईले पाठवा, वहिनीले पाठवा आणि तुम्ही बी या सहपरिवार सगळेजण दिवाळीच्या फराळाले.
हो हो येतो ना, येतो येतो, उद्या येईन मग.
ठीक आहे ना, चाल बाबा मी घरी जातो, तयारी वारी करतो, या लागन ना मग घरी, आता 6 वाजले.
हो दिवसच गेला ना.
हा 7 वाजता या लागते ना वहिनीच्या घरी, तर तयारी वारी करून भेटतो मग.
हो ये मग प्रीती, भेटू मग.
हो हो.
अमाय बबिता, रेखाबाई बी आली, धाराही आली.
हो आई, आणलं ना, आईले आणलं ना वहिनीले आणलं. चला म्हटलं रात्रभर तरी राहायचा. नाही नाही म्हणत होत्या दोघे जणी, नाही येत नाही येत, घरी पाहुणे येईन म्हणे, आता दिवाळीचा टाइम आहे, कोणी येते जाते तर नाही येत म्हणे. मी म्हटलं रात्रभरच राय नाही म्हटलं आपल्याला, तर दिवसभर मग थांबलो आम्ही, कोणी बी येणं जाणं चालू राहते ना घरी. मग 4:30 वाजता निघालो आम्ही घरून.
हो तर याले आम्हाला 6 वाजले मग.
चांगलं केलं ना आल्या तर. हा चांगलं केलं रेखाबाई आल्या तुम्ही तर. बबितानं सांगितलं बी नाही आई आणि वहिनी येऊन राहिली म्हणून.
<laughs> नाही, मी म्हटलं तुम्हाला सरप्राईजच द्यावा आता घरी गेल्यावर.
हा काय चांगलं केलं ना आल्या तर. बाई धारा चांगलं केलं आली तर. धुवा ना पाय घे धुवा, मी रिंकूले चहा मांडायला लावतो. रिंकू, अ रिंकू पाहुणे आले. अम्माय बाई आली काय वहिनी? वहिनी आहे, वहिनीची आई आहे, धारा आहे. हो ना पाय बरं पाहुणे आले ना आपल्या घरी. आण ना पाय धुवाले पाणी गिनी दे आणि चहा बनव.
राहू द्या ना, चहा गी कायले बनवा लागते आता.
बसा ना रेखाबाई.
हो हो बसतो बसतो.
बाई धारा बस ना.
हो काकू बसतो बसतो.
जाय मग रिंकू चहा मांड आणि पाणी आण, पहिले पाणी दे प्याले. हो आई आणतो आणतो.
कितीक वेळ लावते हे भावना तयारी करायले? किती वेळची तयारीच करून राहिली एका घंट्यापासून. लवकर जावाचं आहे शांताबाईच्या घरी, लवकर जावाचं आहे, तरी नाव नाही एकाले जात तिले एका शब्दानं. काही म्हणताही नाही येत तिले, नाही तर अजून माई सासू बोलते आणि माई सासू बोलते. चाल गड्या लवकर जाऊ, थोडेसे कामं गिमं करू लागू. हा नाही तर म्हणून शांताबाई का पाय बा वेळेवर येते पाहुणेवानी, थोड्याशा लवकर बी नाही येत बा ह्या दोघी जणी. मग आणि गेली होती तर बबिता येवाचीच होती 4 वाजता, आली का नाही आली काय माहीत. त्याच्यानं घाई करून राहिली मी का लवकर जाऊ बा, आता हातभार लावू लागू तिथं. तर हे बी घुसूळ घुसूळ करून राहिली घरातल्या घरात. भावना, अ भावना, झाली काय तयारी? चाल ना पटकन.
हो झाली ना तयारी, चला ना मग.
हो चाल ना पटकन, नाही तर अजून शांताबाई म्हणून आल्या नाही या दोघी जणी. चाल म्हटलं, शांताबाईची सून बी नाही आहे घरी, रिंकू आणि शांताबाई आहे, तर दोघीच दोघी काय करन, त्याच्यानं म्हणून राहिली चाल थोडासा हातभार लावू लागू.
हो चला ना, चला चला.
नाही तर काय मग, नाही तर अजून म्हणून का पाय बाय ह्या बी वेळेवर येते. आशाला आवाज देऊन पाहू काय गड्या, आशाची तयारी झाली का व्हायची आहे तर. आशा, अ आशा गेली काय व? काय माहीत गड्या गेली का काय, तर आवाजही नाही देत. अ आशा.
काय झालं काकू, काय म्हणता?
अहो काही नाही म्हणा, चालत नाही काय म्हटलं? हा शांताबाईच्या घरी चालायचं नाही आहे काय?
शांताबाईच्या घरी काहून काय झालं शांता काकूले? हा कायच्यासाठी जावं लागते?
अमाय तुला माहीत नाही काय आज जावं लागते म्हणून शांताबाईच्या घरी?
नाही बा, मला तर काही माहित नाही. काहून काय झालं पण, काय झालं?
अहो काही नाही झालं, 7 वाजता बोलावलाय ना शांताबाईनं आपल्याला दिवाळीच्या फराळाले. हा काल मेसेज टाकला ना व्हॉट्सअपवर, हा ग्रुपमध्ये पाहिला नाही काय त्या ग्रुपवरचा मेसेज?
आता मेसेज कुठून पाहिन मी? माझ्या घरी आहे एकच मोबाईल. हा मग ते कीपॅडवाला मोबाईल माझ्याजवळ राहते आणि तो टचवाला मोबाईल यायच्या जवळ राहते. तर मग आता त्यानं मला सांगितलंच नाही तर कसं काय माहित होईल मला? आणि ते काले व्हॉट्सअप ना फेसबुक चालवते, ते फक्त फोन लावते, युट्यूब पाहते, दुसरं काय समजते त्याले. तर मेसेज गिसेज नाही पाहिला बा.
काय हो काल मेसेज टाकला शांताबाईनं 4 वाजता, उद्या माझ्या घरी ये जा बा सगळ्या जणी दिवाळीच्या फराळाले, मी काही येत नाही म्हणे घरोघरी बोलावाले, माझ्याजवळ टाईम नाही आहे म्हणे, तर तुम्ही सगळ्या जणी उद्या 7 वाजता हजर व्हा असं लिहिलं होतं शांताबाईनं.
पा हो काकू पा, आता तुम्ही आल्या तर माहीत झालं मला. हा असं राहते ना, मेसेज टाकून देते तर कोणाजवळ मोबाईल राहते नाही राहत, बॅलन्स राहते नाही राहत, काय माहीत होईल मला. हा आली नाही इकडे काकू घुमत फिरत का ये जाऊ आशा म्हणून सांगितलंच नाही.
घुमलीच नाही ना शांताबाई, कोणाच्याच घरी नाही गेले ना कोणाला सांगितलं नाही, फक्त मेसेज टाकला तिनं आणि बस झालं. हा तर कालपासून काय आली इकडे, घरीच थायते. आता घरी बबिता नाही आहे तर त्याच्यानं कामं गिमं करते ते, बबिता राहते तर कामं गिमं बबिता करते, तर शांताबाईले फुरसत राहते, घुमत राहते. आता बबिता गेली गावाले, त्याच्यानं घराच्या बाहेर निघत नाही ना ते, टाईम भेटते तेव्हा येते, नाही तर येतही नाही. आणि रिंकू आहे ना आता, त्याच्यानं येत नाही तिकडे जास्त.
हा काय चला बापा मग तुमची झाली वाटते तयारी, तुम्ही तर निघाले.
हो झाली ना आमची तयारी झाली, आम्ही चाललो आता.
ठीक आहे ना, मी तयारी वारी करतो आणि येतो मग.
हो हो घाल पटकन साडी घाल आणि चाल लवकर.
जा ना तुम्ही, तुमच्याच मागे येतो मी.
लवकर ये जो, टाईम नको लावजो.
नाही नाही, टाईम गेम नाही लावत, साडी घालतो आणि येतो तुमच्याच मागं. आता टाईम नाही राहिला ना, 7 वाजून राहिले.
नाही तर काय मग. चाल मग भावना.
हो चला ना.
अमाय बाई, पाहुणे कधी आले? आम्ही काय आत्ताच आलो, अर्धा घंटा झाला आम्हाला येवाले. हा हो काय सांगती नाही बा, चुपचाप येता आणि चुपचाप जाता. <laughs> चुपचाप येता आणि चुपचाप जाता. नाही तर काय मग, चुपचाप नाही तर काय मग. सुनीला घेऊन आली अजून रेखाबाई. हा काय हो इनबाई, घरी नाही येत आहेत काय? येणारच होतो आम्ही उद्या सकाळी. हा काय काय म्हणते धारा, काय करते लेकरं?
हाय ना, अंगणातच तर खेळून राहिले, अंगणातच तर हाय.
अन बबनले नाही आणलं संग?
नाही नाही, त्याले नाही आणलं, आम्ही दोघीच जणी आलो आणि लेकरं.
हो काय माई सून वय म्हटलं रेखाबाई, माई सून वय आहे. अच्छा अच्छा, हे होय काय सून. काय नाव आहे बाई?
भावना.
अच्छा अच्छा. बस तर बाई. आणि चंद्रकला बाई ये ना बस. हो हो बसतो बसतो. ये हो बाई भावना, ये बस इथं.
हो काकू, बसतो बसतो.
कोण कोण राहिले हो येवाच्या?
येवाच्या काय प्रीती येवाची आहे अन रुपा येवाची आहे.
हा काय प्रीतीचं तर काम लय भारी राहते, ते तर तयारी करत असन बाप्पा चांगल्यानं.
हो तिची तयारी काय भारीच राहते ना, हे घालू का ते घालू.
हो सगळ्या जणी आल्या, या दोघी जणी येवाच्या राहिल्या, नाही तर लवकर लवकर होऊन जाते फराळाचा कार्यक्रम.
हो आता थांबा लागन ना, पण आता त्या दोघी जणी येत नाही तोपर्यंत.
नाही तर काय मग.
हे पा रुपाचं नाव घेतलं आणि रुपा आली.
हो काय माझ्याच गोष्टी चालू होत्या काय आता?
हो रुपा येवाची आहे, प्रीती येवाची आहे, वाट पाहणं चालू आहे बा तुमच्या दोघी जणीची.
हो काय आली ना,
ये ना बस.
इथंच बसतो मग.
माय खाली खाली बसून राहिली, वर बसणं अशा जवळ जागात आहे व सोप्यावर. हा खाली खाली बसून राहिली, इथं ये.
खाली नको बसू रुपा, हाय ना जागा, जाय बस तिथं आशाजवळ बस, जागा आहे बसता येते ना, 5 जणी आरामात बसते म्हटलं, बस सोप्यावर बस.
ये हो बाई रुपा ये म्हटलं, बस इकडे.
हो हो येतो येतो. माझ्यासाठी जागा ठेवली होती नाही? हो मावशी, माझ्यासाठी जागा ठेवली होती काय म्हटलं?
हो हो तुझ्यासाठी जागा ठेवली होती ना, ये ना बस.
हो काय ठीक आहे बा, बसतो. आशा बसता येते ना? हो हो बसता येते बसता येते. मला काय लय मोठी जागा लागते काय रुपाताई, बसता येते मला. तुम्हाला आलं बरोबर बसता? बसल्या ना तुम्ही? हो हो बसली ना, बसली, आरामात बसले मी.
आपली मॅडम राहिली मग येवाची, मॅडमची वाट पाहा लागन मग.
हो मॅडम या रस्त्यानं असन ना काकू, येतच असन. येता येता बोलली मी प्रीतीताई संग, कितीक वेळ आहे तर येतो म्हणे, तुमच्या तुयाच मागे येतो म्हणे, पण अजून आली नाही.
येईन ना ते आता सगळ्यात आखरी येईन.
पाहुणे कधी आले?
आत्ताच आलो आम्ही, अर्धा तास झाला आम्हाला येऊन.
हा काय, ये जा ना मग घरी.
हो हो, येईन ना, आई संग येईन.
शांता मावशी, पाहुणेले पाठवजा म्हटलं घरी नाश्त्याले.
हो हो, पाठवन ना पाठवन ना.
प्रीती भेटली होती आम्हाला रस्त्यानं, ये जा मामीजी, ये जा मामीजी म्हणे, नाश्ता कराले सांगून ठेवतो म्हणे, तिच्याही घरी जावं लागन.
हो, आता आल्या तर चालल्याच जा जा, मग काय येणं होते तेवढ्या दुरून नाही काय रुपा? आता आल्या तर सगळेच्या घरी चालल्या जा जा 5-5 मिनिटासाठी नाही काय, सगळेले भेट देऊन दे जा.
हो, तसंच करा लागन ना. आता पाहतो 8-9 वाजेपर्यंत दोघी तिघीच्या घरी आणि उद्या सकाळी घुमा लागन दोघी तिघीच्या घरी.
हो, तसं कर जा, चालले जा जा, भेट देऊन द्या आता आलेच तर, मग येणं नाही होत ना. आणि तशाही तुम्ही येता कायले, आता त्या कशामशा येऊन गेल्या तुम्ही बबितानं आणलं म्हणून, नाही तर आजही कायले येत होत्या, ह्या आल्याच नसत्या.
हो, आलोच नसतो आम्ही.
चांगलं झालं ना आल्या तर, याही लागते.
शांताबाई आली ना मॅडम?
अमाय आली काय व, तुहीच वाट पाहणं चालू होती. हा, इतका उशीर?
अमाय, सगळ्याच जणी आल्या काय? मी म्हटलं बाकीच्या यायला टाइम होईन बा, त्याच्यानं मी बी उशिरा निघाली घरून.
कैच्या आल्या त्या, तुहीच वाट पाहणं चालू आहे. 7 वाजता सांगितलं होतं तर 7:15 वाजेपर्यंत सगळ्या जणी हजर झाल्या आणि तू आता आली 7:45 वाजता, अर्धा घंटा लेट.
अमाय, तर फोन लावायला पाहिजे होता ना काकू, मग लवकर आले असते मी.
बस ना मग आता बस.
खालीच बसा लागन गड्या, जागा तर दिसून नाही राहिली. इथंच बसू काय काकू?
बस ना, का खुर्ची आणून देऊ? तू म्हणशील तर आणून देतो बा, तू या इच्छेनं.
नाही नाही, चटई आहे ना, बसतो ना चटईवर.
बरं बस मग.
हो हो.
आई आल्या काय सगळ्या जणी?
हो आल्या ना, सगळ्या जणी आल्या. दे ना आता फराळाचं आणून दे आणि पाणी वाणी आणून ठेव आणि चहा बनव मस्त अद्रक वद्रक टाकून.
ठीक आहे नाही
आण मग.
हो हो. आई सगळेले भेटलं ना फराळाचं?
हो भेटलं ना सगळेले, कोणी राहिलं तर नाही हो? हा, नाही तर मग म्हणान मला दिलं नाही, पाहून घ्या बा.
भेटलं ना मावशी, सगळेच तर भेटलं, सगळे जवळ आहे.
बरं नेऊन ठेवून देतो मग आता सगळेले भेटलं तर.
काऊन ताई तुम्ही नाही करत काय? तुम्ही करून घ्या ना नाश्ता आता संग मग. हा, बसा तुम्ही बी.
बसा ना वहिनी, आता सगळे जण करून राहिले, तुम्ही करून घ्या. हा, आरामात बनवता चहा, या इकडे बसा.
नाश्ता काय करन ना मी, करणंच आहे मले. पहिले पाहुणेच पाणी वाणी आणून ठेवतो ना, पाहुण्यासाठी, पाहुणे आले तर पाणी आणून ठेवतो, सोपसुपारी आणून ठेवतो, सोपसुपारीचा डब्बा आणि चहा बनवतो, मग होत राहते गप्पा गोष्टी.
हा काय, चिवडा तर मस्त बनवला बा शांता काकू, मस्त बनवला चिवडा.
ह्या वेळेस चिवडा मीनं नाही बनवला हो बाई, माया सुनीनं बनवला, बबितानं. ह्या वर्षी तिलेच बनवायला लावला मी.
हा काय, मस्त बनवला चिवडा वहिनीनं, मस्त बनवता येते. तुम्ही बनवता तसाच बनवला चिवडा, टेस्ट खरंच सांगतो तसाच येऊन राहिला है ना वा, रुपा?
हो हो, चिवडाही मस्त बनवला, शंकरपाळे मस्त बनले, नरम नरम मस्त, तोंडात ठेवल्याबरोबर विरघळते, कडक नाही ना काही नाही, आणि गोडही बरोबर आहे, मस्त बनवल्या बा.
हो बबितानंच बनवल्या 2.5 किलोच्या.
हो हुशार आहे ना मग आता शांता काकू हुशार आहे तर शांता काकूची सून बी हुशारच राहील ना. शांता काकून ट्रेन करून ठेवलं बबिताले.
ट्रेन काय पहिलेच आहे बबिता, रेखाबाईनच ट्रेन करून पाठवलं ना तिले, नाही काय रेखाबाई? हा शिकून नाही पाठवलं काय तुम्ही? सगळे कामं धंदे शिकवले होते तिले पहिलेच, मला सांगायचं काम नाही पडलं. हुशार सून आहे ना मग माई.
हो हो हुशार नाही तर काय, हुशारच म्हणा लागन ना आता.
मना लागन म्हणते प्रीती. <laughs> मना लागन म्हणजे काऊन हुशार नाही आहे काय? काही डाऊट आहे काय?
नाही नाही काही डाऊट नाही आहे, हुशारच आहे ना, म्हणा लागन काय लय म्हणा लागते, हुशार आहे हुशार आहे.
मग
लाडू मस्त बनवले, करंजाही मस्त बनवले, अनारसेही मस्त बनले.
हा काय
माय तर अनारसे बनवायचेच आहे बापा, कधी बनवून मी शांता काकून तरी बोलावलं फराळाले. मी पाहतो आज गीस टाकून देईन तांदूळ आणि बनवून घेईन 1-2 दिवसात.
हो बनवून घेजो ना, बनवून घेजो.
कामच काम होते ना, एकटीले काय काय बनवत बसा, एक एक बनवा लागते एका एका दिवशी. लेकरं पहा का घरचे काम करा का काय करा, लय थकून जातो बापा दिवाळी आली म्हणजे. हो हो उद्या ये जा मग म्हटलं माझ्या घरी सगळे घेऊन. हा सगळे जण ये जा तुम्ही बी, आणि शांता मावशी तुम्ही सगळे घेऊन ये जा. दारा आहे, रेखा मामीजी आहे, तुमची सून आहे, रिंकू आहे, सगळे घेऊन ये जा तुम्ही चौघी पाच जणी बी. आणि तुम्ही बाकीच्या सगळेले इथंच सांगतो मी, घरोघरी येणार नाही बोलावाले. हा तर उद्या येऊन जा मग माझ्या घरी फराळाले.
अहो उद्या उद्या तर आम्ही गावाला चाललो बाई रुपा. हा उद्या जाईन ना मी दुपारी, उद्या काही थांबत नाही बा.
हो उद्या चालल्या ना रेखाबाई, धारा उद्या जाईन गावाले, रिंकू गिंकू तर आहे म्हणा, ह्या दोघी जणी नाही येणार.
रेखा मामीजी तर सकाळी येऊन जा सुनीले घेऊन 8 वाजता आहे ना तुम्ही, सकाळी ये जा तुम्ही मग, नाही तर आता ये जा मग. हा आता टाइम भेटून तर आता या, नाही तर संध्याकाळी संध्याकाळी म्हणून राहिली मी बी काय बोलून राहिली. उद्या ये जा सकाळी. शांता मावशीच्या घरी काही चाय नाश्ता करू नका, माझ्याच घरी मस्त फराळाचा कर जा आणि चाय बनवून मी. अमाय चाय बनवशील नाही तर काय मग पाणी पाजूनच पाठवतो काय त्याले, चाय तर बनवाच लागन पाहुणे घरी आले म्हणजे. ह्या वर्षी बी शांता काकून पहिला नंबर लावला, दरवर्षी पहिला नंबरच लावते शांता काकू. लवकर बोलावून घेते, फराळाचं देऊन देते आणि अलग होऊन जाते.
अमाय तर लवकर नाही तर काय मग, लवकर लवकर करून घ्या ना, लगून जा लागते. हा तेच घेऊन बसाव काय, फराळाले बोलावायचं आहे बोलावायचं आहे, बाकीचे कामं धंदे राहते ना, वावराचे कामं गिमं बाकी आहे. आता ह्या दिवाळीचे आहे ना 8-10 दिवस झाले वावरात नाही गेली मी, आता उद्या गिद्या जाऊन पा लागन. अन बबिता गावाला गेली होती तर मला तर फुरसतच नाही भेटे मग वावरात जावाची. हा आता ती आली तर आता उद्यापासून जा लागन घुमत फिरत, तिकडे कटाणाचं पाहा लागन ना, जागा सोकली नाही सोकली, हा गहू पेरासाठी.
हो आता दिवाळी झाली, आता काम आहे वावराचे.
नाही तर काय मग, दिवाळी आहे न दिवाळी आहे, आली दिवाळी गेली दिवाळी, हा झाली दिवाळी, आता वावराचे कामं.
नाही तर काय पाहुणे काय येते जाते चालूच राहते पाहुण्याचं.
करा ना मग मस्त फराळाचं करा.
जास्तच जास्त दिलं पण वहिनीनं थोडं थोडं द्यायला पाहिजे होतं. हा दोन दोन करंजा, अनारसे दोन दोन, लाडू चार चार, एवढं मोठं खाणं होते का वहिनी? एक एक लाडू एक एक अनारसा, हा म्हणजे पोटात तर काही जागाच नाही राहणार. हो मी तेच म्हणणार होती, एवढं मोठं खाणं होते काय बाई बबिता? हा एक कानं लय मोठं देऊन दिलं आम्हाला, म्हणजे पोटात तर काही जागाच नाही राहणार. चार चार लाडू, हा एवढं मोठं.
खाऊन घ्या ना मावशी, आता घरी जाऊन झोपून राहा, जेवाचं काही काम नाही. हा स्वयंपाक काही बनवू नका.
अमाय स्वयंपाक नाही बनवू तर मग आमच्याकडले माणसं, हा आमच्या नवऱ्यासाठी तर बनवाच लागेल, त्याच्यासाठी तर बनवाच लागेल ना. आपलं ठीक आहे बा, नाश्ता करून पाणी वाणी चाय वाय पिऊन पोट भरून जाईल, पण घरी गेल्यावर तर त्याच्यासाठी चूल तर पेटवाच लागेल, लेकरं आहे ते आहे.
नाही तर काय मग, एका जणासाठी तरी बनवाच लागते.
हो बनवा लागते, नाही तर काय मग. माझी सासू आणि मी तर आम्ही दोघी जणी आलो, पण आता राणीचे बाबा आहे, राणी आहे, त्याच्यासाठी थोडं थोडं बनवून घेईन. चला मग करा फराळाचं करा आणि चला घरी, नाही ते तसं गोष्टी करत बसलो तर 2 घंटे गोष्टीच चालते मग.
हो गोष्टी संपते काय, सगळ्या जणी एका जागी जमा झाल्या म्हणजे गोष्टीच गोष्टी चालू राहते, गोष्टी संपत नाही. अजून अजून नवीन नवीन गोष्टी येते पण गोष्टी खतम नाही होत.
काय मग प्रीती, काय म्हणते ते आता भाऊ? हा कधीच आहे लग्न? लग्न वग्न काढते का नाही काढत, का एकदम दिवाळीतच काढन 2026 मध्ये? हा आता 2026 नाही तर काय, आता राहिलेच किती महिने, 2 महिन्यानं मग ह्या 2025 खतमच होते, नवीन वर्षातच काढन ना. बोलाव ना मी सगळेले बोलाव, लग्नाची तारीख तर काढू द्या, सगळेले देतो मी इन्व्हिटेशन ना, सगळेले या बी लागन.
येऊ ना हो, येऊ ना, लग्न तर काढतो फक्त, नाही का शांताबाई? फुल एन्जॉय करून घ्यावाचा.
नाही तर काय मग, फुल एन्जॉय नाही तर काय.
बस ना बबिता, बस ना. हा ये इकडे बस, नाश्ता करून घे, मग चहा मांडजो.
हो मावशी.
बबिताची साडी चांगली वाटून राहिली.
हा काय बबननं घेतली होती ना ही साडी रक्षाबंधनले.
हा काय चांगली घेते साडी बबन तर. हा कलर गिलर चांगला पाहते तो, पसंत करते.
हो त्याला घेता येते ना, चांगले चांगले कपडे घेते तो, कोणासाठी लेकरायचे म्हणा, साड्या म्हणा, कोणतेही कपडे चांगलेच पसंत करते तो, त्याची चॉईसच चांगली आहे. त्याला कोणते कपडे म्हणा, कोण कपडे काय घरातले वस्तू बी चांगलेच पाहिजे तो.
हो हुशार आहे ना तो मग. हा हुशार नाही तर काय, हुशारच आहे. सुंदर दिसून राहिली बबिता आज तू.
मी वहिनीले म्हणत होती का तुम्ही ह्या साडीवर सुंदर दिसून राहिल्या, मस्त दिसून राहिल्या वहिनी, सोबली ना हे साडी वहिनीच्या अंगावर.
हो मस्त दिसून राहिली ना वहिनी, आल्या बरोबर पाहिलं मी वहिनीले, मस्त दिसून राहिला म्हटलं तुम्ही.
धन्यवाद.
नजर काढून घे जा वहिनी, नाही तर आमच्या डीटा गिटा लागन. हा नजर काढून घे जा म्हटलं, काळा टीका लावत जा.
कायची डीट लागते आता, कोणी तारीफ तर करते, साडी चांगली वाटते तर कोणी म्हणते साडी चांगली आहे, चांगली दिसून राहिली. हा मग काय डीट काढा लागते काय थोड्या थोड्या गोष्टीसाठी? आता खरंच मी चांगली दिसून राहिली असन तेव्हाच तर तुम्ही तारीफ केली ना माई.
हो.
करावं फराळाचं, गोष्टीच करून राहिल्या, अजून काही लागन तर सांगा.
नाही नाही बापा, आता काही नाही पाहिजे.
चला मग मित्रांनो, सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा.
चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू उद्याच्या नवीन भागात सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.